नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
ढगाळलेलं वातावरण पुढील 2 दिवस असेच कायम, शास्त्रज्ञ श्रीनिवास औंधकर. शॉर्ट सर्किटमध्ये गुदमरून तिघांचा मृत्यू, मिल्लत नगर भागातील घटना. 10 हजारांचा भाव हळदीला प्रति क्विंटल. दिवसाढवळ्या पथदिवे चालू ठेवून जाळली जाते वीज, महानगरपालिकेचा मनमानी कारभार.
आता बातमीपत्र विस्ताराने. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे व पश्चिम विषुववृत्तीय वारे यांचा जोर वाढल्याने झालेल्या हवामानात बदल दिसून येत आहे. हे वातावरण पुढील 2 दिवस असेच असणार आहे, असा अंदाज शास्त्रज्ञ श्रीनिवास औंधकर यांनी वर्तवला आहे.
अचानकपणे वातावरण बदलल्यामुळे महाराष्ट्रासह मध्य प्रदेश व राजस्थान येथे वादळी पावसासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे व पश्चिम विषुववृत्तीय वारे याचा जोर वाढल्याने हे हवामानातील बदल दिसून येत आहेत. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता आहे. सध्या फळांचा राजा आंबा मोहराला आल्यामुळे तो परिपक्व होण्याअगोदरच पावसाने नुकसान होत आहे. नांदेड जिल्ह्यात आंबा, गहू, करडी, हरभरा या पिकांचे नुकसान होत आहे. पावसाळ्यामध्ये पावसाने मारलेली दडी व बेमोसमी पावसाने शेतकरी मात्र त्रस्त झालेला दिसतो. नांदेड जिल्ह्याभरात शनिवारी दुपारपासूनच ढगाळ वातावरण व काही ठिकाणी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. या अशा वातावरणात सध्या देशासह राज्यात स्वाईन फ्लूने थैमान घातले आहे. यासारख्या साथीच्या रोगांनाही या वातावरणात पोषक वातावरण मिळत आहे. यामुळे नागरिकांमध्येही या रोगांविषयी भीतीचे वातावरण पसरत आहे. पावसाबरोबरच वातावरणातील गारवाही वाढला आहे. आज दिवसभरात 17.2 सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली असून 21.8 कमाल तापमानाची नोंद झाली आहे. त्याचबरोबर वाऱ्याची गतीही 19.3 किलोमीटर प्रति तास या वेगाने वाहत आहे. तर कालपासून झालेल्या पावसाची 3.3 मिलीमीटर एवढी नोंद झालेली आहे, असे हवामान तज्ज्ञ श्रीनिवास औंधकर यांनी माहिती दिली आहे.
28 फेब्रुवारी 2015 पासून शहराचं तापमान जे आहे हे अचानक घसरलं आणि रात्रीपासून आपल्याकडं पाऊस, हलका पाऊस ते मध्यम पाऊस सुरू झालेला आहे. यामागची कारणं बघितलं लक्षात येतं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये हा पाऊस आपल्याला पडलेला आहे आणि अरबी समुद्राच्या समुद्रावरती कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आणि त्याच वेळेस उत्तरी भागातून येणारा जे काही पश्चिमी विक्षोभाचे वारे जे आहे हे ती तीव्रता काही कमी होण्यास तयार नाही आहे आणि याचा परिणाम आपल्याकडं या अवकाळी पावसाने होतोय लक्षात येत आहे. हा जर ट्रेंड येणाऱ्या 2 दिवसापर्यंत कायम राहील आणि पुन्हा एकदा दिसत आहे की यावर्षी आपल्याला उन्हाळा जो आहे त्याची तीव्रता यामाने कमी असण्याची शक्यता आहे.
याचा परिणाम आपल्या येणाऱ्या पावसाळ्यावर देखील असण्याची शक्यता आहे आणि पाऊस कमी पडेल असे दिसत आहे.
नांदेड शहरातील मिल्लत नगर भागात आज सकाळी 4च्या सुमारास झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे तिघांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे देगलूर नाका भागासह नांदेडमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेचा तपास चालू असून ही घटना नेमकी कशामुळे घडली याचे कारण समजले नाही.
शनिवार दुपारपासून वातावरणात अचानक झालेला बदल, पाऊस आणि वाऱ्यामुळे अचानकपणे वातावरणात आलेला गारवा असे बदल घडत आहेत. शहरात अवकाळी पाऊस व वाऱ्यामुळे काही भागात विद्युत पुरवठा खंडित होत होता. अनेक भागात लाईट बंद चालू होत होती. त्याचबरोबर महावितरणाच्या वेळ काढू धोरणामुळे मागील काही दिवसात अनेक भागात शॉर्ट सर्किटमुळे अनेक विद्युत उपकरणे जळून राख झालेली आहेत. असाच प्रकार देगलूर नाका येथील मिल्लत नगर भागात घडला आहे. या घटनेत शेख बिलाल शेख सय्यद वय 1 वर्ष हा छोटा मुलगा तसेच आई आसमा बेगम शेख समद वय वर्ष 22 वर्ष व पिता शेख समद शेख हुसेन वय 25 वर्ष असे तिघेजण मृत्यू पावले आहेत. या घटनेचा तपास पूर्ण झाला नसून ही घटना शॉर्ट सर्किटमुळे आग लागून झाल्याने घडली असावी असा कयास स्थानिक रहिवासी करत आहेत.
नमाज को जा रहे थे सोहेल वो सलीम भाई, तो उन्होंने देखे धुआं निकल रहा बोल के, क्या हुआ बोल के देखे, आए तो वहाँ पे अंदर दरवाज़ा खोल रहे नहीं कोई भी। तो अब उन्होंने अंदर जाके एक जन ऊपर से चढ़ के दरवाज़ा खोला, देखा तो अंदर कुछ आवाज़ दे रहे नहीं, अंदर का दरवाजे को ये करे नहीं खुला, ऊपर से टीन हटा के देखे तो अब हो गया था ये सब।
क्या हुआ था?
ये अब क्या है, जले तो होगा, करंट लगाया, क्या हुआ कुछ समझ में नहीं बैठा।
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत नवा मोंढा बाजारात गेल्या काही दिवसांपासून हळदीच्या दरात तेजी जाणवत आहे. खरेदी विक्रीच्या व्यवहारात डग लागलेल्या हळदीला 805 ते 9000 रुपयापर्यंत तर चांगल्या हळदीला 9 ते 10,000 रुपयापर्यंत प्रति क्विंटल दर मिळाला आहे.
शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत नवा मोंढा बाजारात गेल्या काही दिवसापासून हळदीच्या दरात तेजी जाणवत आहे. गुरुवारी झालेल्या खरेदी विक्रीच्या व्यवहारात डंक लागलेल्या हळदीला 8500 ते 9000 रुपयापर्यंत तर चांगल्या हळदीला 9 ते 10,000 रुपयापर्यंत प्रति क्विंटल दर मिळाला आहे. सध्याची दुष्काळी स्थिती पाहता बाजारात आवक घटण्याची दाट शक्यता आहे. यामुळे भविष्यात हळदीचे दर आणखी वाढण्याची शक्यता असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. एकंदरीत स्थितीवरून दर वाढण्याची अपेक्षा असली तरी सध्या असलेले दर कमी न होता एवढेच टिकून राहतील. मागच्या महिन्यात बाजारात हळदीवर मंदीचे सावट असल्याने दर घसरले होते. मात्र पुन्हा हळदीची मागणी वाढल्याने आणि यावर्षी उत्पन्न घटणार असल्याने हळदीला सोन्याचे दिवस येण्याची शक्यता आहे. आज घडीला मोठ्या बाजारपेठेत खरेदी विक्रीचे व्यवहार काही प्रमाणात सुरू असले तरी किरकोळ बोटांवर मोजण्याएवढे शेतकरी असून जास्तीत जास्त व्यापाऱ्यांची संख्या आहे. यावर्षी जिल्ह्यात हळदीची लागवड बऱ्यापैकी करण्यात आली असली तरी कोरड्या दुष्काळामुळे पाण्याची कमतरता भासू लागल्याने या हंगामातील हळदीच्या उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे.
एकीकडे 10वी 12वीच्या काळात भारनियमन बंद करा यासाठी निवेदन आंदोलने करावे लागतात, तर दुसरीकडे महानगरपालिका भर दिवसा रस्त्यावरील पथदिवे चालू ठेवून मोठ्या प्रमाणात वीज जाळत आहे. आज यशवंत कॉलेज नांदेड येथील रस्त्यावर असलेले पथदिवे चालू होते. महानगरपालिकेच्या मनमानी कारभाराला नांदेडची जनता पुरती वैतागली आहे.
नांदेड शहर हे अगोदरच समस्येच्या विळख्यात अडकलेले असते. 10वी 12वीच्या परीक्षेच्या काळात भारनियम बंद करा यासाठी निवेदने, आंदोलने करावे लागतात, तर दुसरीकडे पाऊस असो वा पाणी असो, की ऊन महानगरपालिका मात्र आपला कामचोरपणा सोडण्यास तयार नाही. नांदेड शहरातील यशवंत कॉलेज रोडवरील पथदिवे दिवसाढवळ्या चालू आहेत. एकीकडे वीज चोरीवर आळा घालण्यासाठी वेगवेगळ्या मोहीम राबवल्या जातात. रस्त्यावरील पथदिवे भरदिवसा चालू ठेवून वीज जाळत महानगरपालिकेचा मनमानी कारभारात दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. शहरात अनेक ठिकाणी कुठे ना कुठे पथदिवे चालूच असतात. नमस्कार लाईव्हने अनेक वेळेस कुठल्या ना कुठल्या भागातील रस्त्यांवरील पथदिवे चालू अशा बातम्याही प्रसारित केलेल्या आहेत. त्या शिवाजीनगर येथील मुख्य रस्त्यावरील पथदिवे, कॅलान रोडवरील पथदिवे, डॉक्टर लाईन येथील पथदिवे हे चालूच होते आणि त्याची बातमीही प्रसारित केल्या होत्या. आणि आज ही वीज जळतीच्या नजरांना यशवंत कॉलेज रोडवर पाहावयास मिळाला. पण महानगरपालिका या चालू असलेल्या पथदिव्यांकडे लक्ष देत नाही. महानगरपालिका नको तिथे लोड शेडिंग करते आणि जिथे दिवसा गरज नसतानाही रस्त्यावरील पथदिवे चालूच ठेवून मोठ्या प्रमाणात वीज जाळत आहे. असा महानगरपालिकेचा मनमानी कारभार चालू आहे, अशी चर्चा येथील नागरिकात होत आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
ढगाळलेलं वातावरण पुढील 2 दिवस असेच कायम, शास्त्रज्ञ श्रीनिवास औंधकर. शॉर्ट सर्किटमध्ये गुदमरून तिघांचा मृत्यू, मिल्लत नगर भागातील घटना. 10 हजारांचा भाव हळदीला प्रति क्विंटल. दिवसाढवळ्या पथदिवे चालू ठेवून जाळली जाते वीज, महानगरपालिकेचा मनमानी कारभार.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.